श्री रमाकांत कुलकर्णी सर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं.
आदरणीय व्यासपीठावरील मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य श्री महाजन सर, त्याचप्रमाणे शालेय समिती सदस्य श्री गणेशजी दरद सर, श्रीमती बडवे मॅडम, शिक्षक प्रतिनिधी श्री जोशी सर, माझे सर्व सहकारी वृंद आणि विद्यार्थी मित्रांनो, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन खरं म्हणजे आपण का साजरा करतो की राष्ट्रीय सण जे आहेत, 26 जानेवारी असेल, 15 ऑगस्ट असेल, 1 मे आहे आणि 17 सप्टेंबर, या प्रत्येक दिनाला म्हणजे सणाला काहीतरी एक वेगळं महत्व आहे. आणि ते महत्व यासाठी आहे की राष्ट्रभक्ती काय होती, राष्ट्रप्रेम काय होतं, ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि त्यामधून विद्यार्थ्यांनी काहीतरी घेतलं पाहिजे. 15 ऑगस्ट 1947 भारत स्वतंत्र झाला, परंतु आपण मात्र एक प्रकारे वेगळ्या अशा पारतंत्र्यामध्ये होतो. एक वर्षभर आपल्याला त्या स्वातंत्र्याचा आनंद घेता आला नाही. म्हणून कोणीतरी एका कवीने असं लिहिलेलं आहे, स्वप्न पडली उषः कालाची, स्वप्न पडली उषः कालाची, हाती मात्र अंधकार, हाती मात्र अंधकार, देश सारा उजळला जरी, देश सारा उजळला जरी, मराठवाड्याची काजळ रात, मराठवाड्याची काजळ रात. देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु मराठवाडा मात्र एक प्रकारे या काजळ रातीमध्ये होता, अंधारामध्ये होता. म्हणजेच मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालेलं नव्हतं. खरं म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 565 जी संस्थान होती ती सर्व विलीन व्हावी ही एक अपेक्षा होती. भारतीय संघराज्यामध्ये विलीन व्हावे ही अपेक्षा होती, परंतु त्यामधले 3 संस्थानं ज्याचा उल्लेख अगोदर केला गेलेला आहे, त्यामधलं हैदराबादचं संस्थान आहे, दुसरं जुनागडचं संस्थान आहे आणि तिसरं काश्मीरचं संस्थान आहे. आपला संबंध जो अगदी जवळून येतो तो हैदराबादच्या संस्थानाशी. आपण जो इतिहास अभ्यासतो तो आपल्याच भूमीमध्ये घडलेला तो हा इतिहास आहे. आपले आजोबा पंजोबा त्याचे साक्षीदार आहेत. यामधल्या अनेक विद्यार्थ्यांचे आजोबा पंजोबा कदाचित स्वातंत्र्य सैनिक पण असणार आहे.
आणि तो आपल्या भूमीमध्ये घडलेला एवढा मोठा लढा. आणि म्हणून या थोर सेनानीच्या कार्याचा गौरव दिन म्हणजे 17 सप्टेंबर आहे. त्या समोर ज्या मुख्य प्रतिमा दिसत आहे, स्वामी रामानंद तीर्थ म्हणजेच व्यंकटेश खेडगीकर, आणि दुसरे जे आहेत ते गोविंदभाई श्रॉफ. अशा कितीतरी स्वातंत्र्य सेनानींनी, अनेक सेनानींनी बलिदान दिलेलं आहे आणि त्यांच्या आज स्मृतींना सुद्धा आपण उजाळा दिला पाहिजे, त्यांच्या कार्यांचा आपण एक आज उजाळा दिला पाहिजे. खरं म्हणजे निजाम जो आहे, 7 पिढ्याची सत्ता या निजामाची होती आणि 7 पिढ्याची सत्ता असताना हा निजाम आपली सत्ता सोडायला तयार नव्हता. या निजामाचा जर आपण विचार केला तर 200-250 वर्ष त्यानं राज्य केलेलं आहे. अगोदरही सांगितले की अत्याचार झाले, जुलूम झाले, अन्याय झाले. आपण किती वर्ष आणि किती दिवस हे सहन करायचं हा एक मोठा प्रश्न होता. आणि खऱ्या अर्थानं जर आपण विचार केला तर हैदराबाद मुक्ती संग्राम जो आहे तो हिंदू आणि मुस्लिम अशा दोन जातीमध्ये किंवा दोन धर्मामध्ये नव्हता. तो जो मुक्ती संग्राम होता तो सुलतानशाही विरुद्ध लोकशाही असा होता. आणि लोकशाही आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं तर आपण लोकशाहीचा स्वीकार करणार असो 26 जानेवारी पहा, पण ते सुलतानशाही आम्हाला नको होती. आणि म्हणून कुठेतरी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या प्रेरणेनं हा एक मोठा स्वातंत्र्य लढा उभा राहिला आणि त्यांच्यासोबत अनेक जणांनी कार्य केलेलं आहे, ज्यामध्ये गोविंदभाई श्रॉफांचा उल्लेख करावा लागतो, भाऊसाहेब वैशंपायनचा विचार करावा लागतो, दिगंबरराव बिंदू असे कितीतरी थोर सैनिक आहेत, त्यांचा आपण आज विचार केला पाहिजे, त्यांच्या स्मृतीला स्मरण केलं पाहिजे. या स्वातंत्र्य लढ्याचा आपल्याला अभ्यास का करायचा किंवा विचार का करायचा आहे, तर त्याच्या दोन बाजू आहेत. एकीकडं निजामशहा आहे आणि दुसरीकडे आपले सैनिक आहेत. अगदी थोडक्यामध्ये शेवट असं सांगतो आहे की याच काळामध्ये हा अन्याय सहन होत नव्हता आणि म्हणून सरदार वल्लभभाई पटेल यांनी पोलीस ऍक्शन, ज्याला म्हणतो लष्करी ऍक्शन आपण म्हणतो, ती सुरू केली. आणि लष्करी ऍक्शन जी होती त्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या तुकड्या तयार केल्या होत्या आणि त्यामध्ये महत्वाचं जे आहे ते म्हणजे बुलढाण्याची एक तुकडी जालन्याकडे आली आपली पोलिसांची आणि त्यांनी या निजामाच्या सैनिकांना परतवून लावलं.
13 सप्टेंबर 1948ची गोष्ट आहे. त्यानंतर 17 सप्टेंबर 1948ला औरंगाबाद म्हणजे आजचं संभाजीनगर इथल्याही निजामाच्या सैनिकांना परतवून लावण्याचे प्रयत्न झाले आणि हे प्रयत्न होत असताना शेवटी हैदराबादचा जो सेना प्रमुख होता इद्रिस हा शेवटी शरण आला आणि 17 सप्टेंबर 1948 रोजी त्यानं शरणागती पत्करली, म्हणजेच निजाम शरण आला आणि मराठवाडा मुक्ती संग्राम हा त्याच दिवशी म्हणजे आजच्याच दिवशी 17 सप्टेंबर 1948ला यशस्वी झालेला आहे आणि हैदराबाद संस्थानावर तिरंगा ध्वज फडकला गेलेला आहे आणि म्हणून आज तो आपण साजरा करतो. हा लढा जो आहे, ही मोठमोठी नावं जी पाहिली आहेत त्यामध्ये आपल्या अगदी जवळ दगडाबाईचा उल्लेख जो आलेला आहे, बदलापूर जवळील धोपटेश्वर एक स्त्री असून झाशीच्या राणीसारखी ती लढली. एका ग्रामीण भागातून आलेली तिची ताकद, तिची हिंमत, अनेक स्त्रिया तिच्या मागे मग उभ्या राहिल्या आणि ह्या लढ्याला मोठं सहकार्य केलं. म्हणजे हा लढा सामान्य लोकांचा होता, जनतेचा लढा म्हणून पुढे आलेला आहे आणि त्या लढ्याला शेवटी यश आलेलं आहे. आणि त्याचबरोबर वडोद बाजार जवळ एक बोरगाव अर्ज नावाचं गाव आहे आणि या बोरगाव अर्ज येथे सुद्धा सांडू सखाराम वाघ याचं स्मारक आहे. ते स्मारक मी जेव्हा पाहिलं त्यावेळी त्याची जी कथा जी ऐकली ती फार करुण कहाणी होती की सांडू सखाराम वाघ हा लढत होता. हा या लढत या निजामाच्या विरुद्ध वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांना प्रवृत्त करत होता आणि निजामाला शह देण्याचा प्रयत्न करत होता. परंतु एक दिवस या सांडू सखाराम वाघला पकडलं गेलं आणि बोरगाव अर्जच्या वेशीमध्ये त्याला उलट टांगलं आणि त्याचं धड संपवून टाकलं. खरं म्हणजे त्याला एक प्रकारचं वीरमरण आलेलं आहे. आजही ती वेस, आजही ते स्मारक आणि आजही त्या सर्व गोष्टी आपण तिथे गेल्यानंतर आपल्याला दिसतात. आणि म्हणून आपल्या परिसरामध्ये या सगळ्या गोष्टी घडतायत. आपल्या परिसरामधला हा एक इतिहास आहे आणि त्या इतिहासाची आज जाणीव आहे, आज गरज आहे. आणि म्हणून या सर्व गोष्टींचा उल्लेख करणं आपल्याला गरजेचं वाटत होतं. त्या त्या गोष्टींचा मी उल्लेख करण्याचा प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या मध्ये जाता जाता दोन तीन ओळीतच मी सांगतोय की मुक्तीचा आक्रोश आमुचा, मुक्तीचा आक्रोश आमुचा, स्वातंत्र्य आम्हास पाहिजे, स्वातंत्र्य आम्हास पाहिजे, एक ध्यास श्वास एक हेच आमचे ध्येय असे ध्येय वेडे झालेले हे सर्व थोर सेनानी यांचं स्मरण आज आपण केलं पाहिजे आणि त्यांच्यामुळंच आज आपल्याला मराठवाड्याला स्वातंत्र्य भेटलेलं आहे आणि त्यासाठी या सगळ्या गोष्टी. जाता जाता शेवटी एकच माझ्या कवितेमधल्या चार ओळी मी सांगतोय तुम्हाला. मी मराठवाडा गीत एक छोटंसं गीत लिहिलं होतं आणि त्यामधल्या पाच चार ओळी आहेत, त्या ओळी तुम्हाला समारोपाला वाचतोय बघा. सात पिढ्यांची होती ज्याची हुकुमशाही, सात पिढ्यांची ज्याची होती हुकुमशाही, त्या निजामाला माणुसकीचा गंधही नाही, त्या निजामाला माणुसकीचा गंधही नाही. धर्मांधानं कर्मांधानं घेतली हजारोची जान, धर्मांधानं कर्मांधानं घेतली हजारोची जान, त्याची ही जुलमी सत्ता फेकली मुळासकट उपटून, त्याची ही जुलमी सत्ता फेकली मुळासकट उपटून. असे मराठवाडा आमचा किती छान, असे मराठवाडा आमचा किती छान, जपतो ही संस्कृतीची परंपरा महान, जपतो ही संस्कृतीची परंपरा महान. अशा या 17 सप्टेंबरचं महत्त्व थोडक्यामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वांनी शांततेनं ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद आणि मी माझा घेतो. धन्यवाद.